माझ्या या चॅनलवरती आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर आजच्या या भागामध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की लक्ष्मी प्राप्तीसाठी, धनप्राप्तीसाठी कोणतीही तुमची समस्या असेल, मग ते आर्थिक समस्या असेल, कोणी आजारी असेल किंवा तुम्हाला नोकरी मिळत नसेल, इंटरव्ह्यू क्रॅक होत नसेल, तुम्ही खूप कष्ट करताय, अभ्यास करताय, मेहनत करताय, तरीही तुम्हाला चांगल्या पगाराची नोकरी लागत नाही आहे किंवा धनप्राप्ती होत नाही आहे, पैसा अडकलेला आहे, तो तुम्हाला मिळत नाही आहे परत, तर अशा सगळ्या समस्यांसाठी मी आज तुम्हाला मंगळवारचे उपाय सांगणार आहे. खूप खूप प्रभावी उपाय आहे, नक्की तुम्ही करा. आणि दर मंगळवारी केले तरी चालतील किंवा तुम्ही संकल्पयुक्त करा की मी पाच मंगळवार करील, सात मंगळवार करील किंवा अकरा मंगळवार करील, किंवा मग तुम्ही दर मंगळवारी तुम्हाला तुमच्या इच्छित कामामध्ये यश मिळेपर्यंत देखील तुम्ही हे करू शकता. तर लगेचच आपण बघूया हे उपाय काय आहेत. तर मंगळवारच्या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे, अशा दोन लवंगा घ्यायच्या आहेत, चांगल्या व्यवस्थित पूर्ण अशा लवंगा घ्यायच्यात, कुठेच तुटलेली अशी क्रॅक झालेली लवंग घ्यायची नाही आहे. तर दोन अशा पूर्ण लवंगा घ्यायच्या आहेत आणि तुम्हाला दिवा प्रज्वलित करायचा आहे. तो दिवा मोहरीच्या तेलाचा शक्यतो असावा. त्यामध्ये या दोन लवंगा तुम्हाला अख्ख्या लवंगा टाकायच्या आहेत आणि तुम्हाला हा दिवा प्रज्वलित कुठे करायचा आहे तर हनुमान मंदिरामध्ये जाऊन. हो, हनुमान मंदिरामध्ये जाऊन तुम्हाला अशा प्रकारे मोहरीच्या तेलाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. त्यामध्ये दोन लवंगा टाकायच्या आहेत आणि हनुमानजींना तुमची इच्छा बोलून दाखवायची आहे. बघा, तुम्ही हे मंगळवारी करू शकता, दर मंगळवारी करू शकता किंवा मग तुम्ही संकल्प करा मी पाच मंगळवार असा दिवा इथे प्रज्वलित करील आणि तुमची इच्छा सातत्याने दर मंगळवारी. आता दुसरा उपाय आहे ते म्हणजे आपल्याला काय करायचं आहे, हनुमान मंदिरामध्ये जायचं आहे आणि त्यासाठी तुम्हाला लागणार आहे नारळ. तर नारळ घेत असताना असा ब्राऊन कलरचा घ्या, म्हणजे चॉकलेटी कलरचा, अगदी पांढरट कलरचा घ्यायचा नाही आहे. आणि त्याला असे केस असले पाहिजेत, शेंडी असली पाहिजे आणि त्यावरती तुम्हाला कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक व्यवस्थित छान काढायचं आहे, थोडंसं कुंकू ओलं करायचं आणि ते स्वस्तिक काढायचं आहे आणि हनुमान मंदिरामध्ये जाऊन तुमची इच्छा बोलून दाखवून तुम्हाला हा नारळ हनुमानजींपाशी ठेवायचा आहे. तर तुम्ही हे मंगळवारी दर मंगळवारी करू शकता, तुमचं इच्छित जे कार्य आहे ते पूर्ण होईपर्यंत करू शकता. त्याचबरोबर संकल्पयुक्तही करू शकता, म्हणजे पाच मंगळवार, अकरा मंगळवार असं तुम्ही हा नारळ ठेवू शकता. पण तुम्हाला मनातली तुमच्या इच्छा बोलायची आहे. बघा, नक्कीच तुमच्या कोणताही प्रॉब्लेम असू द्यात तो तुम्हाला सुटलेला दिसेल. अगदी तुमचा आर्थिक प्रॉब्लेम असू देत, कोण आजारी असू देत, तुम्हाला नोकरीमध्ये, परीक्षेमध्ये इच्छित असं यश मिळत नाही आहे, तुम्ही खूप कष्ट करताय पण होत नाही आहे, तर तुम्ही नक्की हा उपाय करून बघा. आणि काही ठिकाणी महिलांना अलाव करत नाहीत मंदिरामध्ये किंवा गाभाऱ्यामध्ये, तर त्यांनी काय करायचं तर, तर तो नारळ जो आहे स्वस्तिक काढलेला तो इच्छा बोलून तुम्ही कोणापाशीही देऊ शकता. फक्त शेंडीचा भाग आहे तो देवाकडे करायचा आणि तो नारळ तिथे ठेवायचा किंवा मग पुजाऱ्यांकडे दिला तरी चालेल. आत्ता सांगितलेला जो उपाय आहे म्हणजे दिवा प्रज्वलित करायचा, त्यामध्ये लवंग टाकायची आणि हा नारळाचा उपाय जो आहे तो स्त्री आणि पुरुष दोघंही करू शकतात. आता बघूया पुढचा उपाय. आता हा जो आहे उपाय तो कुंकवाचा आहे. तर असं हळद मिश्रित जे कुंकू असतं, असं बघा पिवळसर असं कुंकू तुम्हाला मिळतं, तर ते तुम्ही घ्यायचं आहे. अगदी लाल भडक जे असतं तर ते नाही घ्यायचं आहे, तर असं थोडंसं केशरी असं कुंकू आहे ते घ्यायचं आहे. आणि ते त्या कुंकुवामध्ये तुम्हाला चमेलीचं तेल टाकायचं आहे आणि या चमेलीच्या तेलामध्ये कुंकू मिक्स केल्यानंतर हे तुम्हाला हनुमान मंदिरामध्ये जाऊन दर मंगळवारी हनुमंताच्या पायाला हे तुम्हाला चोळून यायचं आहे. तर हा जो उपाय आहे सिंदूरचा म्हणजे कुंकुवाचा, तर हा फक्त आणि फक्त पुरुषांनी करायचा आहे, मुलांनी किंवा पुरुषांनी करू शकताय. आणि तुम्हाला दर मंगळवारी असं या कुंकुवामध्ये चमेलीचं तेल मिक्स करून हनुमंताच्या पायाला ते चोळायचं आहे आणि इच्छित तुमचं जे कार्य आहे त्यामध्ये यश आम्हाला द्या असं हनुमानजींना प्रार्थना करायला विसरायचं नाही. हे पण तुम्ही संकल्पयुक्त करू शकता. बघा, जर तुम्ही असं केलं तर तुम कोणतंच असं कार्य तुमचं राहणार नाही की ज्यामध्ये तुम्हाला यश मिळणार नाही. तर संकल्पयुक्त केलेलं असेल तर पाच किंवा अकरा मंगळवारमध्येच तुम्हाला रिझल्ट जाणवेल किंवा मग लवकरात लवकर तुम्हाला या मंगळवारमध्येच रिझल्ट जाणवेल. पण हा सिंदूरचा जो उपाय आहे तो फक्त आणि फक्त पुरुषांनी करायचा आहे, कारण हनुमानजींच्या मूर्तीला स्त्रियांनी मुलींनी स्पर्श करायचा नसतो. त्यामुळे हा उपाय प्लीज स्त्रियांनी करू नका, फक्त हा मुलांनी पुरुषांनी करायचा आहे. आता पुढचा उपाय म्हणजे आपल्या देवघरामध्ये दिवा असतो, त्या दिव्यामध्ये एक कापराची वडी आणि आपल्याला काय करायचं आहे त्यामध्ये लवंग टाकायची आहे. असा दिवा प्रज्वलित केल्यानंतर तुम्ही हनुमानजींचं मनोमन स्मरण करायचं आहे. आणि तुमच्याकडे जर फोटो असेल तर फोटोला तुम्ही चंदन लावू शकता, आणि व्यवस्थित त्याची फोटोची पूजा करून घ्या आणि त्यानंतर तुम्हाला सात वेळा हनुमान चालिसाचं पठण करायचं आहे. बघा, म्हणजे दर मंगळवारी तुम्हाला लागोपाठ सात वेळा हनुमान चालिसाचं पठण करायचं आहे. एकाच बैठकीमध्ये हे सात वेळा पठण तुम्ही करण्याचा प्रयत्न करा किंवा मग दिवसभरात तुम्ही कधीही केलं तरी चालेल, पण शक्यतो एका बैठकीमध्ये करण्याचा प्रयत्न करा. आणि तुम्हाला हे संकल्पयुक्त पाच मंगळवार करायचे किंवा अकरा मंगळवार करायचे किंवा मग तुम्हाला दर मंगळवारी तुमच्या कार्यामध्ये यश मिळेपर्यंत असं सात वेळा हनुमान चालिसाचं पठण करायचं आहे आणि तुमची जी मनोकामना आहे ती हनुमानजींना बोलून दाखवायची आहे. आता समजा फोटो नसेल तुमच्याकडे तर मनोमन फक्त स्मरण करा आणि हनुमान चालिसेचं पठण तुम्ही सात वेळा करा आणि असा दिवा मात्र तुम्हाला लवंग आणि कापूर टाकून प्रज्वलित करायचा आहे. बघा, तुम्ही हे जेव्हा पठण कराल तेव्हा काही दिवसातच तुम्हाला फरक जाणवेल आणि तुम्हाला नक्की आणि नक्कीच तुमच्या कार्यामध्ये यश मिळत आहे असं तुम्हाला लक्षात येईल. किंवा तुमची काहीही समस्या असेल, कर्ज आहे तर ते फिटत नाही आहे किंवा आणखी कोणताही प्रॉब्लेम असू दे तर तो तुम्हाला सुटताना नक्कीच जाणवेल. आणि तुम्हाला असं हनुमान चालिसाचं पठण केल्यानंतर पेढे म्हणा किंवा मग फुटाणे, गूळ असा नैवेद्य हनुमानजींना दाखवायचा आहे. हा उपाय तुम्ही घरच्या घरी करू शकता, पण जर तुम्हाला मंदिरात करण्याची इच्छा असेल तर तुम्ही अशा पद्धतीने तो दिवा जो आहे तो मंदिरात प्रज्वलित करायचा आहे. कापूर आणि लवंग टाकायचे दिव्यामध्ये आणि तिथे सात वेळा हनुमान चालिसाचं पठण करायचं आहे. पण एकदा का जर तुम्ही मंदिरामध्ये सुरुवात केली तर तुम्हाला सगळ्या मंगळवारी तसं मंदिरातच करावं लागेल. घरी सुरुवात केली तर सगळ्या मंगळवारी घरीच केलं तरी चालेल. त्याचबरोबर आपल्याला दर मंगळवारी आपल्या घराच्या उंबरठ्यावरती दोन कापूर आणि दोन लवंगा जाळायच्या आहेत. बघा, लवंग हे लक्ष्मीचं प्रतीक आहे. लक्ष्मी मातेला अत्यंत प्रिय आहे लवंग. त्यामुळे जर उंबरठ्यावरती तुम्ही मंगळवारच्या दिवशी असं हे लवंग आणि कापूर जाळलं तर त्याचे खूप पॉझिटिव्ह रिझल्ट्स तुम्हाला घरामध्ये जाणवतील. त्याचबरोबर हा धूर तुम्ही घरामध्ये फिरवला तरी चालेल. त्याचबरोबर मंगळवारच्या दिवशी तुम्हाला एखाद्या चांदीच्या वाटीमध्ये दोन लवंग, दोन कापूर घ्यायचे आहेत आणि ते तुम्हाला जाळायचे आहेत. त्याचा धूर तुम्हाला घरामध्ये करायचा आहे. शक्यतो जर चांदीची वाटी असेल तर ही तुम्ही या उपायासाठी घेऊ शकता. पण असा लवंग आणि कापराचा धूर तुम्हाला मंगळवारच्या दिवशी न विसरता न चुकता करायचा आहे. याचे रिझल्ट्स खूप खूप पॉझिटिव्ह आहेत आणि काही मंगळवारमध्येच तुम्हाला तुमची अडकलेली कामं होत आहेत असं दिसून येईल. तर हे काही उपाय होते, मला तुम्हाला मंगळवारच्या दिवशी काय करायचे हे सांगायचे होते आणि खूप खूप प्रभावशाली उपाय आहेत. खरंच तुम्हाला प्रॉब्लेम्स आहेत किंवा मग बऱ्याच वेळेला आपण खूप अभ्यास करतो, खूप श्रम करतो, तरीही आपल्याला परीक्षेत अभ्यासात यश मिळत नाही, किंवा मग खूप राबतोय आपण, खूप मेहनत करतोय पण आपल्याला इच्छित असा धनलाभ होत नाही, आर्थिक प्रॉब्लेम सुटत नाही, आर्थिक समस्या सुटत नाही आहेत, किंवा मग खूप प्रयत्न करून जॉब लागत नाही, नोकरी मिळत नाही आहे, तर या सगळ्यासाठी हे जे मंगळवारचे हनुमंतांचे जे उपाय आहेत ते नक्की नक्की तुम्ही करा. आणि स्त्री पुरुष दोघेही हे उपाय करू शकतात. फक्त जो सिंदूरचा उपाय आहे म्हणजे कुंकवाचा उपाय आहे, जे तुम्हाला चमेलीच्या तेलामध्ये मिक्स करून हनुमंताच्या पायाला चोळायचा आहे, तो फक्त उपाय इथे पुरुष किंवा मुलं करू शकतात. बाकीचे जे सांगितलेले उपाय आहेत ते स्त्री आणि पुरुष दोघेही करू शकतात. तर नक्कीच तुम्ही हे करा, प्रभावशाली उपाय आहेत. नक्कीच तुमच्या समस्यांमधून तुम्हाला मार्ग मिळेल, आर्थिक वृद्धी होईल, भरभराट येईल घरामध्ये. तर खूप चांगले उपाय आहेत, नक्की करा. तर हा जो व्हिडिओ आहे जास्तीत जास्त मैत्रिणींपर्यंत शेअर करा, म्हणजे काही त्यांच्या समस्या असतील तर हा व्हिडिओ पाहून कदाचित त्या समस्यांना मार्ग मिळेल आणि हा व्हिडिओ युजफुल ठरेल.